नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दिल्ली सिरीजमध्ये बघणार आहोत दिल्लीचं फेमस राजघाट, जे महात्मा गांधीजींची समाधीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. तिथे कसं जायचं आणि तिथली बेसिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. जसं की आधीच्या दिल्ली सिरीजमध्ये आपण बेसिक इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे. जर तुम्ही हा पहिल्यांदा ब्लॉग बघत असाल तर आपल्या दिल्ली सिरीजमधले सगळे एपिसोड बघायला विसरू नका. छोट्याशा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला खूप छान आणि बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जेणेकरून जर तुम्ही कधी दिल्ली फिरायला आला तर तुम्हाला आपल्या ब्लॉगची नक्कीच मदत होईल. राजघाटला जाण्यासाठी सगळ्यात जवळ जे मेट्रो स्टेशन आहे ते आहे दिल्ली gate metro station. Metro स्टेशनपासून तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता, कारण डिस्टन्स इतका असं लांब नाही आहे, किंवा शेअरिंग रिक्षा करूनसुद्धा जाऊ शकता. शेअरिंग रिक्षा पर पर्सन 20 रुपीज चार्ज करते. तिथे जाण्याचा जो रस्ता आहे तो सुद्धा खूप सुंदर आहे. राजघाटच्या बाहेर तुम्हाला खूप सारे फूडचे स्टॉल अवेलेबल आहे, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. पण आतमध्ये कोणतीही खाण्याची गोष्ट घेऊन जायला परमिशन नाही आहे. पाण्याची बॉटल फक्त तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण बॅग आपली स्ट्रिक्टली चेक केली जाते. पूर्ण एरिया जो आहे तो इतका सुंदर, नीट आणि क्लीन ठेवलेला आहे. शांत वाटतं एकदम तिथे आणि खूप सुंदर सुंदर फुलं आणि छान गार्डन एकदम व्यवस्थित अरेंज केलेलं आहे. आणि टायमिंग म्हणाल तर सकाळी 6:30 ते संध्याकाळी 6पर्यंत आपण राजघाट बघू शकतो. तर हेच ते स्थळ आहे जिथे महात्मा गांधीजींची समाधीस्थळ म्हणून फेमस आहे. ही जी मशाल आहे ही कंटिन्यू चालू असते. थोड्याशा डिस्टन्सवरती आपण तिथे जाऊन महात्मा गांधीजींची समाधीस्थळ बघू शकतो आणि तिथे फोनसुद्धा अलाउड आहे. ते बघितल्यानंतर तुम्ही बाकीचा जो गार्डन एरिया आहे तो एन्जॉय करू शकता, कारण खूप शांत आणि मस्त वाटतं, एकदम पीसफुल एरिया आहे. आणि मस्तपैकी आम्हीसुद्धा जेवढा जमेल तेवढा एरिया तिथे बघितलेला आहे. सगळा तर बघायला मिळाला नाही, पण जेवढा जमला तेवढा आम्ही बघितलेला आहे. एंट्री फी म्हणाल तर इथे आपल्याला एंट्री फी द्यावी लागत नाही. आठवड्याचे सगळे वार राजघाट आपल्याला बघण्यासाठी ओपन असतं. फक्त आपल्याला खायची कोणती गोष्ट घेऊन जायला परमिशन नाही आहे. मी सुद्धा छान तो एरिया एन्जॉय केला, गार्डन वगैरे मस्त बघितलं. खूप सुंदर सुंदर फुलंसुद्धा आहेत तिथे आणि मस्त मस्त फोटोजसुद्धा तुम्ही काढू शकतो, कारण फोन आपल्याला अलाउड आहे. मी सुद्धा छान छान फोटोज काढले आणि व्हिडिओज काढलेले आहे. तुम्हाला माझ्या इन्स्टावरती त्या बघायला मिळतील. आणि छान एन्जॉय केल्यानंतर पुन्हा आम्ही मेट्रोने आमच्या घरी पोचलो. तर असंच मी असे छोटे छोटे प्लेसेससुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही जसं की मी आधी सांगितलं की पहिल्यांदा हा व्लॉग बघत असाल तर बाकीचेसुद्धा आपले दिल्लीचे व्लॉग नक्की बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन तर नक्कीच मिळेल की तिथे कसं जायचं, एंट्री फी काय आहे. कारण ह्या बेसिक गोष्टी आपल्याला माहिती असतील तर कोणत्याही ठिकाणी आपल्याला पोचायला सोपं होतं एकदम. तर त्यासाठीच मी तुमच्यासोबत ही काही बेसिक इन्फॉर्मेशन शेअर करते. आणि जेवढे जेवढे प्लेसेस आम्ही बघितलेले आहेत, जेवढे जेवढे ठिकाणं आम्ही जाऊन बघितलेले आहेत, मग ते गार्डन असू दे किंवा मार्केट असू दे, असे सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढेसुद्धा. आणि अक्षरधाम मंदिरसुद्धा बघायला आम्ही गेलो होतो, पण तिथे स्ट्रिक्टली आपल्याला मोबाईल आतमध्ये घेऊन जायला परमिशनच नाही आहे, सो ते राहिलेलं आहे. तर बाकीचे मी जेवढे बघितले तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.